मैत्रिणींनो, स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. तर आजचा विषय आहे मातृवंदना ॲप, प्रधानमंत्री मातृवंदना ॲप म्हणजेच P M M V Y. तर आपण आज खूप मैत्रिणींचे असे प्रश्न असतात की ताई, समजा जर जुळे किंवा तिळेमुळे असतील तर आपण तो फॉर्म भरू शकतो का, किंवा त्यांना को कोणत्या मातेला किती किती आपल्याला पैसे येणार आहेत, किती रुपये येणार आहेत, म्हणजे दोन हजार कोणाला येणार आहे, तीन हजार कोणाला येणार आहेत, किंवा माझा ॲपच ओपन होत नाही आहे तर काय करू. तर ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी आज तुम्हाला देणार आहे. चला मग बघूया आपण. तर सर्वात पहिला जो आहे, तर असे आपल्याकडे पंधरा निकष आहेत. तर ते कोणकोणते निकष आपल्याला शासनाने दिले आहेत ते आपण पाहूया. तर सर्वात पहिला निकष आहे पी एम एम व्ही वायच्या लिंकवरूनच मातृवंदना ॲप डाउनलोड करावे, प्ले स्टोअरवरून करू नये. आता दुसरा निकष आहे, एकदाही जर चुकीचा पासवर्ड टाकला तर तुमचा युजर I D deactivate होतो. निकष तिसरा, तीस दिवसाच्या आत पासवर्ड बदलणे आवश्यक आहे, अन्यथा युजर I D deactive होतो. सलग दोन दिवस आपण ॲप ओपन न केल्यास युजर I D deactive होतो. चार, user I D already log in असा मेसेज येत असेल तर ॲप ओपन करताना तीन तीन डॉटवर क्लिक करून क्लिअर हिस्ट्री ह्यावर क्लिक करावे. क्लिअर हिस्ट्री केल्यावर मोबाईल रिफ्रेश करावा, मग अर्ध्या तासानंतर ॲप ओपन करावा. निकष पाचवा, नेटवर्क स्ट्रॉंग नसेल तरी देखील लॉगिन होण्यास इश्यू येतो. सहा, लॉगिनला टाईम लिमिट आहे, त्यामुळे फॉर्म वेळेतच भरावा. सात, अर्ज भरतेवेळी अपलोड करावयाचे डॉक्युमेंट्सची क्षमता एक एम बीच्या आत असावी. त्यासाठी जे डॉक्युमेंटचे फोटो आलेले आहेत ते त्या फोटोचा स्क्रीनशॉट काढावा आणि तो स्क्रीनशॉट अपलोड करावा. आठ, लॉग इन केल्यावर काम झाल्यावर व्यवस्थित लॉग आउट करा, अन्यथा ॲप पुन्हा ओपन करण्यास अडथळा निर्माण होतो. नऊ, फॉर्म जितक्या उशिरा भरला जाईल त्याचा परिणाम तुमच्या इन्सेंटिव्हच्या रकमेवर होतो, त्यामुळे लवकरात लवकर पात्र मातेचा फॉर्म भरणे आवश्यक आहे. दहा, एफ आर एस फक्त P M M V Y म्हणजेच मातृवंदना ॲप आणि पोषण ट्रॅकरच्या ॲपमध्येच करावे, इतर कोणत्याही ॲपमध्ये करू नये. अकरा, लाभार्थ्यांना लाभ ह्या मुलांच्या संख्येनुसार नाही तर मातेच्या प्रसूतीनुसार दिला जातो, त्यामुळे प्रथम नोंदणीसाठी नोंदणी झाल्यावर पहिल्या लाभाचा हप्ता तीनशे रुपये आणि दुसरा हप्ता दोन हजार रुपये बालकाच्या जन्मानंतर एक अपत्य, जुळे अपत्य, तिळे अपत्य असल्यावर मिळू शकतो. बारा, पहिले अपत्य संख्या एक, जुळे, तिळे असले तरी देखील सदर मातेच्या दुसऱ्या प्रसूतीनंतर जर जन्माला आलेले अपत्य मुलगी असेल तरच तिला आपण या योजनेचा लाभ देऊ शकतो. तेरा, पहिले अपत्य संख्या एक असेल आणि दुसऱ्या प्रसूतीमध्ये जुळे, तिळे बालक जन्मास आले असतील तर त्या जुळ्या तिळ्या बालकांपैकी एक अपत्य मुलगी असेल तरच दुसऱ्या प्रसूतीचा एक रकमी सहा हजार रुपये लाभ त्या मातेस मिळू शकतो. चौदा नंबर आहे, मातेचे आधार कार्डवरील नाव, बँक अकाउंटमधील नाव आणि मातृवंदना योजनेच्या अर्जामधील नाव एक समान असणे आवश्यक आहे. आणि शेवटचा पंधरावा निकष आहे, मातेचे बँक खाते नॅशनलाइज बँकेतच असणे अनिवार्य आहे. कोऑपरेटिव्ह बँकेचे सीडिंग असेल तर मातेस लाभ मिळू शकत नाही. त्यामुळे आधार सीडिंग नॅशनलाइज बँकेतच असणे आवश्यक आहे. मी आशा करते मैत्रिणींनो, तुम्हाला मी ही सांगितलेले पंधरा निकष समजले असतील. जर काही समजण्यास प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देण्यास मदत करेन. धन्यवाद.